Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. विरार चंदनसार येथील एच पी पेट्रोल पंप मालकाची हत्या. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील vasaiजवळ त्यांच्याच कारमध्ये आढळला मृतदेह. स्थानिक नागरिकांना कारमध्ये मृतदेह आढळून आल्यानंतर प्रकरण उघडकीस. विरार पूर्वेच्या चंदनसार रोडवरील एच पी पेट्रोल पंप मालकाची अज्ञात इसमांनी हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. रामचंद्र काकरानी असं हत्या झालेल्या पेट्रोल पंप मालकाचं नाव आहे. उल्हासनगर येथे राहणारे पंच्याहत्तर वर्षीय रामचंद्र खाकरानी यांचा विरारच्या चंदनसार येथे पेट्रोल पंप आहे. काल नेहमीप्रमाणे ते आपल्या खाजगी कारमधून चालकासोबत विरार येथील पंपावर आले होते. रविवारी साडे अकराच्या सुमारास ते व्यवस्थापकाकडून पन्नास हजार रुपये घेऊन घरी येण्यासाठी निघाले होते. रात्री घरी परतत असताना अज्ञातांनी त्यांची वाटेतच हत्या करून मृतदेह मुंबई अहमदाबाद महामार्गावरील vasai फाट्याजवळील सुनसान जागी सोडून पळ काढला. सोमवारी दुपारी स्थानिक नागरिकांना कारमध्ये मृतदेह असल्याचे आढळून आल्यानंतर त्यांनी घटनेची माहिती पोलिसांना दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असता गळा आवळून त्यांची हत्या केल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे. या प्रकरणी नायगाव पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात हत्येचा गुन्हा नोंद केला असून अधिक तपास केला जात आहे. काल रात्री रामचंद्र काकरानी यांचा मोबाईल नायगाव पोलीस ठाणे हद्दीत नागले गावात आढळून आल्याने त्यांचे अपहरण झाल्याचा संशय आल्याने कुटुंबियांनी नायगाव पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर आज दुपारी त्यांचा मृतदेह महामार्ग शेजारी त्यांच्याच चारचाकी वाहनात आढळून आल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक रमेश भावने यांनी दिली. या हत्या प्रकरणात खाकराणी यांच्या चालकावर संशय व्यक्त करण्यात येत असून पोलीस अधिक तपास करीत आहेत.
सर, एका पेट्रोल पंप मालकाची हत्या झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय. काय संपूर्ण घटना, काय माहिती?
अ, हे पेट्रोल पंप मालक अ, रामचंद काकरानी हे उल्हासनगर राहतात आणि उल्हासनगरहून ते काल अ, त्यांच्या ड्रायव्हर सोबत अ, त्यांच्या पेट्रोल पंपावर आले होते. पेट्रोल पंपावरून ते अ, वज्रेश्वरी मार्गे घरी जाताना अ, काही लोकांनी त्यांना मारहाण मा- मारहाण करून मारून टाकलेला आहे आणि त्यांचा मोबाईल अ, नायगाव पोलीस हद्दीत नागले बंदर अ, या परिसरात प- मिळा- मिळून आला होता. त्यावरून नागले बंदर परिसरात अ, गुन्हा दाखल कर नायगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि तो त्या गुन्ह्यानुसार अ, आम्ही तपास करत असताना पेल्हार पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एका कारमध्ये डेड बॉडी मिळाली आहे. ती डेड बॉडी ह्याच वर राहील पेट्रोल पंप विरार यांचीच असल्याची माहिती मिळालेली आहे.
तर कशा पद्धतीनं अ, कुठल्या परिस्थितीमध्ये ही बॉडी मिळाली?
आता तिच्या ग- गळा दाबून किंवा इतर कोणत्या तरी मार्गाने त्याचा अ, त्याचा गळा दाबूनच मृत्यू झालेला आहे असं प्राथमिक दर्शन दिसून येत आहे.
तर तिची मिसिंगही दाखल होती असं काही कळतं?
हो, म- अपहरणाचा गुन्हा दाखल आहे.